महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळचा एकाहत्तरावा वर्धापन दिन साजरा. आज एक जुलै रोजी सोमवारला महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळने आपला एकाहत्तरावा वर्धापन दिन आनंदात साजरा केलाय. विभागीय कार्यालय नागपूरच्या वतीने कामगार कल्याण मंडळ राजे रघुजीनगर येथे भव्य एकाहत्तरावा वर्धापन दिनानिमित्त स्वागत समारंभ व सुगम संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी मंडळाच्या निगडीत सर्व कामगार, मंडळाचे माजी सदस्य, कामगार नेते, आजी माजी लोकप्रतिनिधी, गुणवंत कामगार, सर्व नाट्य कलाकार, सर्व कामगार संघटना, पत्रकार, औद्योगिक क्षेत्रातील एच आर मॅनेजर, सल्लागार समिती सदस्य हे प्रामुख्याने हजर होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.
ला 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 ला. आइए मेहरबान, बैठिए जाने जा, शौक से लीजिए इश्क के इम्तिहान। आइए मेहरबान, बैठिए जाने जा।